नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. 11 एप्रिल गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य वीज नियामक आयोगाने गेल्या वर्षी दिलेल्या आदेशानुसार महावितरणने बिलात सरासरी 7.5% वाढ लागू केली आहे, तर स्थिर आकारातही 10% दरवाढ केली आहे. ही वाढ 1 एप्रिलपासून लागू झाली आहे. समजा तुमचा दर महिन्याचा वीज वापर 100 युनिट आहे, तर सध्याच्या बिलात दरमहा 49 रुपये तर वर्षभराच्या बिलात 588 रुपयांनी वाढ होणार आहे. जर तुमचा वापर 300 युनिट असेल तर दरमहाच्या वीज बिलात 847 रुपयांनी तर वर्षभराच्या बिलात 10,164 रुपयांनी वाढ होणार आहे. 300 युनिट आणि त्यावरील विजेचा वापर असणाऱ्या घरगुती ग्राहकांच्या वीज बिलात मोठी वाढ होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुणे विभागातील विविध ठिकाणच्या फेऱ्यांची संख्या घटत आहे. त्यामुळे त्यांची तूट भरून काढण्यासाठी यंदाच्या उन्हाळी हंगामात प्रत्येक आगारास देण्यात आलेले उद्दिष्ट पूर्ण करण्याचे सुद्धा केले आहेत. त्यासाठी त्या आगारातील वाहक व चालकांच्या किरकोळ सुट्ट्या रद्द केल्या आहेत. त्याबाबतचे पत्र सर्व आगारात पाठवण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी पावसाळापूर्व कामाअंतर्गत नालेसफाईला सुरुवात झाली आहे. ही कामे 10 मेपर्यंत पूर्ण करावीत असे आदेश महापालिका आयुक्त प्रशासक डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी दिले आहेत. मात्र पावसाळापूर्व कामे संथगतीने सुरू असल्याने मुदतीमध्ये नालेसफाईची कामे होणार का आणि निविदा 45% कमी दराने आल्याने कामांच्या गुणवत्तेबाबत प्रश्न कायम राहणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. रामनवमी उत्सवासाठी भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता जिल्हा प्रशासन सज्ज झाले आहे. यात कोरोनाचे गांभीर्य लक्षात घेता परदेशातून येणाऱ्या लोकांसाठी अयोध्या येथील रुग्णालयांमध्ये विशेष क्वारंटाईन वार्ड तयार करण्यात आले आहेत. याबाबत अयोध्या जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अरुण प्रकाश श्रीवास्तव यांनी सांगितले की, आम्हाला कोविड-19चा सामना करण्यासाठी तयार राहण्यास सांगण्यात आले आहे. त्यानुसार जिल्हा रुग्णालयात 4 विशेष क्वारंटाईन वार्ड तयार करण्यात आले आहेत. त्यात कोरोनाबाधित विदेशी पर्यटकांना ठेवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रात आगामी काळात बुलेट ट्रेनचं जाळं उभारलं जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर पालघर आणि ठाणे जिल्ह्यात बुलेट ट्रेनच्या कामांना सुरुवात झाली आहे. हा प्रकल्प 508 किमी लांबीच्या मुंबई अहमदाबाद कॉरिडॉरचा एक भाग असल्याची माहिती national high speed rail corporation लिमिटेडने दिली आहे.